Hi ओंकारेश्वर, way to ओंकारेश्वर. Wow, किती मस्त आहे बघ. वाव. आणि आम्ही आहोत आता मध्य प्रदेशमधील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे ओंकारेश्वरमध्ये. आणि मी आता माझ्या फॅमिलीसह दर्शनाला आलो आहे आणि हे तुम्हाला दाखवत आहे की खरंच हे ओंकारेश्वर मंदिर बघायचं तर एवढं सुंदर आणि असं नजारा कुठेच नाही. पहा, तुम्हाला आता दाखवतो मी. वाव, ही नदी आणि नदीतून चाललेल्या बोट्स. ही माझी मुलगी बघा किती छान. मजा आली, मजा आली ना दीदी? हा, खूप मजा येते. ओंकारेश्वरमध्ये आले तू मध्य प्रदेशला. वाव, किती सुंदर मंदिर आहे बघ. बोटिंग्स आहेत, बोटिंग्स आहे बघ पाण्यामध्ये. तुला दिसली का? दाखव बघू, दाखव दाखव. हा, खूप खूप साऱ्या बोटिंग्स आहेत.
त्याच्यामध्ये मासे बी आहे.
हो, आणि आता आपण जातोय मंदिरात. Wow, good. Wow, hi guest, आपण आलो आता ओंकारेश्वर मंदिरामध्ये. हे पहा, तिकडे बघता ओंकारेश्वर मंदिर किती मस्त आहे. आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी हे ओंकारेश्वर मंदिर आहे. आणि ओंकारेश्वर मंदिर शंकराचं देवस्थान आपण पाहतो तिकडे. आणि मी आता मध्य प्रदेशमध्ये ओंकारेश्वर मंदिर या ठिकाणी आहे. तुम्हाला आता मी दाखवतो. आता चाललो ओंकारेश्वर मंदिरामध्ये. चला. आणि जाता जाता तुम्हाला ही माझी फॅमिलीसह आम्ही आलो आहेत. हाय हाय. आणि इकडे बोटिंग, मस्त बोटिंग पहा हे मस्त. वाव, किती छान बोटिंग्स आहेत. आणि खूप मोठा डोंगर, त्या डोंगरामध्ये अशा घरांना एवढ्या मस्त कलाकृती केलेल्या आहेत ना. आणि अयो, ते खाली बघ दीदी, दीदी, हे खाली बघ, खाली किती खोल, बापरे.
तू पाहिलंस? तुला आवडलं का? चला जाऊया आपण मंदिरात. चला. आणि आता ओंकारेश्वरमध्ये, मध्य प्रदेश, ओंकारेश्वरमध्ये आणि हे ओंकारेश्वर मध्य प्रदेशमध्ये एक सुंदर असं ओंकारेश्वर मंदिर, मध्य प्रदेश.
अच्छा, चढून दाखव ना.
हाय. झालं की सांग.